सुंदर हा परी स्टाईल मध्ये तुम्हाला छोटी साईज आहे, याच्यामध्ये तुम्हाला जर का मोठी साईज असेल ना पाहिजे तर तुम्हाला भेटून जात. साटिन सिल्क मध्ये सगळ्या प्रकारचे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात. अगदी सुंदर पॅटर्न मध्ये तुम्हाला हे कन्सेप्ट भेटत असतात. आता हे जे कन्सेप्ट आहेत ना आपल्याला भरभरून भेटून जातात, पण जस्ट मी तुमच्यासाठी आणलाय सॅम्पल. हे पार्टीवेअर कलेक्शन तुम्हाला भेटतं आणि तिच्याबरोबर तुम्हाला ही भेटून जात आहे इम्पोर्टेड फॅब्रिक मध्ये पॅन्ट. नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये. आणि अजमेराचं तुम्ही खूप नाव ऐकलं असणार, जर का नाही ऐकलं असणार तर मी तुम्हाला सांगणार आहे की अजमेरा जे आहे ना हे तुम्हाला होलसेल मार्केट आहे मित्रांनो. आणि होलसेल मार्केटमध्ये ना तुम्हाला खूप कमी रेंजमध्ये प्रॉडक्ट भेटत असतात, म्हणजे तुम्हाला कमी रेंज सुद्धा भेटून जाते आणि त्याच्याबरोबर तुम्हाला खूप सारी व्हेरायटी भेटून जाते. म्हणजे जर का तुम्ही काही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केलाय ना तर तुम्हाला वेगवेगळ्या म्हणजे मार्केटला जावं लागतं, पण आपल्या अजमेरा फॅशनमध्ये असं आहे ना की तुम्हाला सगळे प्रॉडक्ट एका ठिकाणी भेटून जात असतात. म्हणजे तुम्हाला साडीज पासून kids wear, men's wear, lehenga, gown, crop top, kurti, under garment, towels वगैरे हे सगळे जे वस्तू आहेत ना हे सगळे भेटून जात असतात अजमेरा फॅशनमध्ये. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर हे कलेक्शन जे आहे ना हे आहेत म्हणजे तुम्हाला किड्स वेअरमध्ये. आणि हे जे प्रोडक्ट बघत आहात ना आपल्याला इथे तुम्हाला झिरो सायझेस पासून तर पंधरा वर्षापर्यंतचे जे कन्सेप्ट असतात ना ते भेटून जातात. आणि हे त्यांची मी व्हेरायटी आज दाखवणार आहे, ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही बघत आहात ना अगदी सुंदर हे पॅटर्न भेटून जातात. आणि तुम्हाला प्राइसची गोष्ट करू तर झिरो सायझेस पासून जे आपल्याला स्टार्ट होते ना तर सात रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग भेटते मित्रांनो. अजून एकदा ऐकू शकता, तुम्हाला सात रुपयापासून आहे ना किड्स वेअरची स्टार्टिंग भेटून जाते आणि तुम्हाला पंधरा वर्षापर्यंतचे जे असतात ना कन्सेप्ट ते भेटून जात असतात. तर स्टार्ट करणार आहेत अशा प्रकारचे कन्सेप्ट आपल्याला खूप सारे भेटून जातात. आणि हे जे आजचे कन्सेप्ट आहेत ना हे आहेत तुम्हाला परी स्टाईलमध्ये. हे जे तुम्ही कन्सेप्ट बघत आहात ना हे तुम्हाला पूर्ण ब्रासो कन्सेप्टमध्ये नेटेडमध्ये तुम्ही बघत आहात ना अगदी सुंदर हा तुम्हाला व्हाईट कलरमध्ये कन्सेप्ट वन शोल्डरमध्ये भेटून जात असतात. आणि कन्सेप्टांची गोष्ट करू ना आता हे तुम्ही बघत आहात ना अगदी फ्लेअर आहे आणि वाव अगदी सुंदर याला नेट केली गेलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रॉडक्ट सेट टू सेट घ्यायचे असतात आणि भरभरून कलेक्शन आपल्याला भेटून जात असतात. आता हे फक्त जस्ट मी तुम्हाला सॅम्पल दाखवते आणि हे तुम्ही विचार केला असेल की हे तुम्हाला सिंगल पीस भेटणार, पण नाही मित्रांनो, हे तुम्हाला घ्यायचे आहे सेट टू सेट, म्हणजे सहा पिसांचा सेट, आठ पिसांचा सेट, पाच पिसांचा सेट हे कन्सेप्ट तुम्हाला घ्यायचे असतात. आता हे खूप सारी व्हेरायटी आहे ना तुम्ही बघत असतील, सुंदर अशी व्हेरायटी आपल्याला भेटून जाते. अगदी सुंदर हा परी स्टाईल मध्ये तुम्हाला छोटी साईज आहे, याच्यामध्ये तुम्हाला जर का मोठी साईज असेल ना पाहिजे तर तुम्हाला भेटून जात असते. कारण आपल्याकडे कशा प्रकारे कस्टमर येणार ना हे आपल्याला माहिती नसतं, म्हणून तुम्ही असे वेगवेगळे जे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते ना अशा प्रकारे तुमच्या शॉपमध्ये तुम्ही ठेवू शकतात. कारण कुठले कस्टमर कुठली मागणी करणार हे माहिती नसल्यामुळे आपण आहे ना वेगवेगळे कन्सेप्ट ठेवून त्यांची चॉईस काय आहे ते आपल्याला माहिती पडून जात असतं. आणि तुम्हाला मी गर्ल्सच्या सोबत बॉईजचे पण कलेक्शन दाखवणार आहे, तर तुम्ही लास्टपर्यंत माझा व्हिडिओ नक्कीच बघा. आता हे तुम्हाला नेटमध्ये साटिन सिल्कमध्ये सगळ्या प्रकाराचे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात. अगदी सुंदर पॅटर्नमध्ये तुम्हाला हे कन्सेप्ट भेटत असतात. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर अशा प्रकाराचे कलेक्शन तुम्ही ठेवू शकतात. अगदी सुंदर पॅटर्न तुम्हाला इथे भेटून जात असतात. आणि हे बघत असतील ना इथे पूर्ण तुला तुम्हाला आहे ना मखमलचं भेटून जात आहेत व्हेरायटी. आणि तुम्हाला हे जे कन्सेप्ट आहेत ना अगदी सुंदर पार्टीवेअर कलेक्शन तुम्हाला भेटून जातात. आणि याच्यामध्ये तुम्ही फ्लेअरची गोष्ट करू तर खूप सारे फ्लेअर्स तुम्हाला याच्यामध्ये भेटून जात असतात. आता याच्यासोबत ते ना तुम्हाला मी बॉईजचे जे कलेक्शन असतात ना ते पण दाखवणार आहे. तर बॉईजचे कलेक्शन कशा प्रकारे असतात ना ते सुद्धा दाखवणार आहे. वेगवेगळे व्हेरायटी तुम्हाला भेटून जात असते. याच्यामध्ये मी तुम्हाला बोलली ती सहा पिसांचा. आणि मित्रांनो, कारण नवीन बिझनेस करायला जे अजमेरा फॅशनमध्ये येत आहेत ना, कारण ते काही गावावरून येत असतील, छोटे छोटे गाव असतात तिथून ते येत असतात. काहींचं शॉप आहे आधीपासून, काहींचं शॉप नाही आहे, घरी बसून बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर अशा प्रकाराचे जे कन्सेप्ट आहेत ना ते तुम्ही ठेवू शकतात. तर आता पुढचं दाखवणार आहे तुम्हाला बॉईजचे कपडे. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवले होते गर्ल्सचे, म्हणजे झिरो सायझेस पासून तर पंधरा वर्षाचे जे गर्ल्सचे तुमचे कपडे होते ना ते मी तुम्हाला दाखवले होते. त्याच्यासोबत आपल्याला भेटून जातात बॉईजचे कपडे आणि अगदी सुंदर सुंदर व्हेरायटी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि ते मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याला कन्सेप्ट भेटून जात असतात. जर का कोणी नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केलाय ना तर अशा प्रकाराचे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. मित्रांनो जर का तुमची शॉप नसेल ना तरी सुद्धा तुम्ही घरून बिझनेस स्टार्ट करू शकता, तेही खूप कमी अमाऊंटमध्ये. आता हे जे कन्सेप्ट आहेत ना आपल्याला भरभरून भेटून जातात, पण जस्ट मी तुमच्यासाठी आणले आहेत सॅम्पल. आणि जर का तुम्हाला याच्याहून पण अदर कन्सेप्ट बघायचे असतील ना तर स्क्रीनवरती नंबर आहे आणि स्क्रीनवरती नंबर नाही आहे ना तर हा कन्सेप्ट तुम्ही बघू शकतात. आणि हे जे मी तुम्हाला दाखवते ना हा नंबर, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात. आणि जर का स्क्रीनशॉट नाही घेतलाय तर तुम्ही हे लिहून घेऊ शकतात की कशा प्रकारे हा नंबर घेऊन आपण घरी प्रोडक्ट मागवू शकतो आणि घरी बसल्या आपण शॉपिंग करू शकतो. आता हे जे कन्सेप्ट आहेत ना पार्टीवेअरमध्ये कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात आणि तिच्याबरोबर तुम्हाला भेटून जाते ही जीन्स. आता हे जे फॅब्रिक आहेत ना तुम्हाला सगळं वेगवेगळे भेटून जातात. इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये भेटून जातात, लायक्रा फॅब्रिकमध्ये भेटून जातात आणि कॉटन, रिऑन सगळ्या प्रकाराचे कन्सेप्ट भेटून जातात. वाव, हा जो कन्सेप्ट नो तुम्ही बघत आहात याच्यामध्ये ना तुम्हाला हा शर्ट दिला गेलाय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ही कॅपवाली जी आहे ना तुम्हाला ही भेटून जाते कोटी. आता हे जे कन्सेप्ट आहेत ना मित्रांनो, आपण ही जी कोटी आहे ना दुसऱ्यावरती सुद्धा टी शर्ट असेल, शर्ट असेल त्याच्यावरती आपण हे वेअर करू शकतो आणि खूप सारे कन्सेप्ट भेटून जात असतात आपल्याला एका ठिकाणी म्हणजे अजमेरा फॅशनमध्ये. असंच नाही की तुम्हाला फक्त किड्स वेअरची व्हेरायटी भेटणार आहे, अदरही व्हेरायटी आपल्याला भेटून जात असते. आता हा जो कन्सेप्ट आहे ना मित्रांनो, हा सगळ्यात युनिक आणि पार्टीवेअर कन्सेप्ट आहे आणि तिच्याबरोबर वाव अगदी सुंदर ही तुम्हाला भेटून जाते कॅप आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर्स भेटून जातात. आणि पॅटर्नची गोष्ट करू ना, तुम्हाला भरभरून पॅटर्न भरभरून कलेक्शन भेटून जातं आणि ही वस्तू तुम्हाला घ्यायची असते सेट टू सेट, कारण सेट टू सेट हे होलसेल मार्केट असल्यामुळे तुम्हाला चार पिसांचा तीन पिसांचा सेट घ्यायचा असतो. तुम्ही बघत आहात ना, हे पार्टीवेअर कलेक्शन तुम्हाला भेटतं आणि तिच्याबरोबर तुम्हाला ही भेटून जाते इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये पॅन्ट. अशा प्रकारे तुम्हाला कॉटनमध्ये भेटून जातं, रिऑन फॅब्रिकमध्ये भेटून जातं, होजेरी मटेरियलमध्ये भेटून जातं, साटिन सिल्कवरती भेटून जात असतं. आता जो हा पॅटर्न आहे ना मित्रांनो, हा सगळ्यात युनिक आहे आणि हे आपण लग्न वगैरे असलं ना तेव्हा वेअर करू शकतो, कारण कुठले कस्टमर कुठली मागणी करणार हे आपल्याला माहिती नाही, म्हणून आपण थोडे पार्टीवेअर कन्सेप्ट ठेवू शकतो, काही आपण अशा प्रकारे कन्सेप्ट ठेवू शकतो, कारण हे जे कन्सेप्ट असतात ना कस्टमरांना अट्रॅक्ट करत असतात, म्हणून हे सुद्धा कलेक्शन आपल्याला एका ठिकाणी भेटून जात असतं म्हणजे अजमेरा फॅशनमध्ये. आता हे जे कलेक्शन आहेत ना अगदी सुंदर याचा कलर दिला गेला आहे, याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर्स खूप सारी व्हेरायटी भेटून जाते. आता जर का कोणी घरून बिझनेस स्टार्ट करत आहात ना मित्रांनो, जर का ते अजमेरा फॅशनमध्ये नाही येऊ शकत आहेत तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे आणि अशा प्रकारचे पी डी एफ मागून तुम्ही घरी बसल्या शॉपिंग करू शकतात, घरी बसल्या तुम्ही हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. जर का तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये यायचं असेल तरी सुद्धा तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा, काय काय कलेक्शन आपल्याला भेटून जातं अजमेरा फॅशनमध्ये. किड्स वेअरच्या अलावा तुम्हाला भरपूर व्हेरायटी भरपूर कलेक्शन भेटून जातं, साडी, किड्स वेअर, मेन्स वेअर, तुम्हाला गाऊन, क्रॉप टॉप, कुर्तीज वगैरे सगळं कलेक्शन भेटत असतं. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला मित्रांनो. आणि मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, बेल आयकन करायला विसरू नका, कारण अजूनही तुमच्यासाठी मी कलेक्शन आणणार ना ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार. आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका, कारण हा जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला आहे ना हा तुमच्या मित्रांच्या लाईफमधला काही कामाचा व्हिडिओ असणार आहे, म्हणून बेल आयकन करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. अजून काही कलेक्शन येणार तर तुमच्याशी मी घेऊन येणार. आता जातो या, नमस्ते.